सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 6400 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1056 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7155 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी. आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 430 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 409 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा माडेली. आवक 680 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक 1170 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7209 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.